नमस्कार शेतकरी मित्र, आज आपल्याकडे श्रीगोंद्यावरून भाऊ आले होते गाय खरेदी करण्यासाठी. त्यांनी आपल्याकडे दोन गाया खरेदी केलेल्या आहे. भाऊ, आपल्या गावाचा पत्ता, नाव सांगा, गाया कशा वाटल्या?
अरुण अश्रू काळाने.
यावर कसा वाटला?
यावर एकदम चांगला वाटला राज.
काही फसवणूक?
नाही नाही.
येणाऱ्या शेतकऱ्यांना काय सांगशाल?
नाही, व्यवहार राजबुवाचा चांगला आहे. व्यवहार व्यवस्थित करून दे, गाड्या गाय चांगल्या घेऊन दिल्या.
तुम्हाला
गाडी बिडी करून दिली एकदम व्यवस्थित.
गाडी गिडी करून.
तुम्हाला गाडी आणि पावती आणि गाय अंगा साड्याच्या बोलीमध्ये खरेदी करून दिली?
हा. हा.
बरोबर.
तुम्हाला सडाची बोली, अंगाची बोली, काही टेन्शन घ्यायचं नाही.
नाही नाही.
गाया तुम्हाला चांगल्या वाटल्या या वाराला?
हा, या
भाऊनी दोन यावर कसं झालं सांगा.
हं? व्यवहार लाख रुपये व्यवहार झाला.
2,60,000 रुपये.
हा, 2,60,000.
2,60,000 रुपयाला 1,30,000च्या भावानी दोन गाया खरेदी केलेल्या भाऊनी. गाय आहे 25-25 प्लसची गॅरंटेड, सडाच्या अंगाच्या बोलीत. गाय दाखवा भाऊला.
तर बघू शकता शेतकरी बांधवांनो, त्यांना दोन गाय टॉप क्वालिटीमध्ये खरेदी करून दिलेले आहे. दोन्ही गाय 25-25 प्लस आहे. तर शेतकरी बांधवांनो, दोन्ही गायांना 8-8 दिवस बाकी आहे, तर अजून त्या खाली भरपूर लागायचे आहे. तर शेतकरी बांधवांनो, त्यांना गाय अंगा साड्याच्या बोलीमध्ये खरेदी करून दिलेली आहे दोन्ही पण आणि त्यांना गाडी आणि पावती करून दिलेली. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला पण एकदम टॉप क्वालिटीमध्ये गाय खरेदी करायची असेल तर खाली आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून राजूभाऊ मापारे यांचा नंबर दिलेला आहे, तर तुम्ही त्यांना कॉल करा, संपर्क करा.